तर तिकडे एकनाथ शिंदेंचा दिल्लीत शरद पवारांच्या हस्ते सत्कार झाल्यानंतर ठाकरेंनी नाराजी व्यक्त केली आहे. शिंदेंचा सत्कार पवारांनी करायला नको होता असं म्हणत संजय राऊतांनी टीका केली आहे. त्यानंतर आज राऊतांनी नरमाईची भूमिका घेत Sharad Pawar हे वडीलांसारखे असून आम्ही फक्त आमची भूमिका मांडल्याचं सांगितलं आहे.
नाही, माझे आणि पवार साहेबांचे संबंध त्यांना माहीत नाहीत. वडिलांवरती आणि आम्ही त्यांचं जे नातं आहे ते आमचे पिता समान आहे. पण एक भूमिका माझ्या पक्षाची मी मांडली. आता हा जो त्यांचा प्रश्न आहे त्यातले काही बघितले आम्ही तोंडाची डबडी वाजवताना शिंदे गटाचे लोक ते तोंडाची डबडी वाजवत होती की मी पवार साहेबांवर टीका केली. मी टीका केली नाही, मी माझ्या पक्षाची भूमिका मांडली. त्यांना कळत नसेल तर त्यांनी राजकारणाचे धडे घ्यावे. दुसरं असं आहे, यांना आता माननीय पवार साहेबांचा जो पुळका आलेला आहे तो किती खोटा आहे.
तुम्हाला पोटदुखी झाली.
मला अजिबात पोटदुखी नाही. त्यांना नोबेल पुरस्कार द्यावा, भारतरत्न द्यावा मोदींनी. एकनाथ शिंदेना भारतरत्न द्यावा, परमवीर चक्र द्यावं. माझा आक्षेप एवढाच आहे की महादजी शिंदे हा एक शूर योद्धा ज्याने दिल्लीचे पाय कधी चाटले नाहीत, दिल्ली पुढे झुकला नाही, त्याच्या नावाचा पुरस्कार तुम्ही कोणीतरी एक खाजगी संस्था देते आणि त्याचा एवढा गौगा, हा मुळात स्वाभिमान आणि शौर्याचा अपमान आहे. किती खोटा आहे. अमित शहा महाराष्ट्रामध्ये येतात आणि शरद पवारांवरती अद्वा तद्वा बोलतात. पवार साहेबांनी, शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी काय केलं, पवार साहेबांनी सहकार क्षेत्राचा बट्टाबोळ केला, पवार साहेबांनी हे केलं, पवार साहेबांनी लूट केली, पवार साहेबांनी भ्रष्टाचार केला. तेव्हा यांच्या तोंडाची डबडी का बंद झाली? तेव्हा पवार साहेबांचा अपमान नाही झाला? हे जे काय तोंडाची डबडी वाजवत होते सगळे, हा कोणतरी ते दादा भुसे, ते गुलाब पाटील, संजय शिरसाट, उदय सामंत, हा नरेंद्र मोदी पवार साहेबांना भटकती आत्मा म्हणतो, बरंच काय काय म्हणून जातो, तेव्हा यांच्या तोंडाची डबडी, तोंडाला काय यांचा बूच बसला होता का?